आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने राज्यातील सर्व लाभार्थी लाडक्या बहिणींना राज्य सरकार आकर्षक भेट देणार आहे. फेब्रुवारी व मार्च महिन्याचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता येत्या शनिवार अर्थात 8 मार्च रोजी महिला दिनाच्या औचित्याने सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केला जाणार आहे. त्यामुळे फेब्रुवारी व मार्च महिन्यातील एकूण 3000 रुपये महिला सन्मान निधी 8 मार्चच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींच्या खात्यात देण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधानभवनात पत्रकारांशी बोलताना दिली आहे. एकीकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर विरोधकांकडून विविध प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. एवढेच नाही तर राज्याच्या अर्थव्यवस्थेवर ताण येणार असल्याने सरकार लवकरच ही योजना बंद करील अशा उलटसुलट चर्चाही सुरू आहेत. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आयोजित पत्रकार परिषदेत लाडकी बहीण योजनेसह कोणत्याही लोककल्याणकारी योजना बंद पडणार नसल्याची स्पष्ट ग्वाही दिली आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, मुंबई.